सर्वांना नमस्कार. आत्ताची सर्वात मोठी बातमी म्हणजे विविध समित्या रद्द करून एकाच शाळा व्यवस्थापन समितीच्याद्वारे कामकाज पाहणे अशी ही बातमी असून याबाबतचा GR शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करणे हा दिनांक 16 एप्रिल 2025चा GR आहे. यामध्ये आता काय म्हटले आहे ते आपण पाहूया. प्रस्तावना. शालेय शिक्षण विभाग व इतर शासकीय विभागांनी वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रके व अधिसूचनाद्वारे शालेय कामकाजाबाबत विविध समित्या स्थापन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय व परिपत्रके, अधिसूचनामधील नमूद सर्व समित्यांचे कामकाज शाळा स्तरावर सुरू आहे. यानुसार सद्यस्थितीत शाळा स्तरावरील पुढील समित्या स्थापन झालेल्या आहेत. सद्यस्थितीत शाळा स्तरावरील समित्यांची यादी: 1. शाळा व्यवस्थापन समिती, 2. परिवहन समिती, 3. माता पालक संघ, 4. शालेय पोषण आहार योजना समिती, 5. पालक शिक्षक संघ, 6. शाळा बांधकाम समिती, 7. तक्रार पेटी समिती, 8. सखी सावित्री समिती, 9. महिला तक्रार निवारण समिती, 10. विद्यार्थी सुरक्षा समिती, 11. शाळा व्यवस्थापन व विकास समिती, 12. नवभारत साक्षरता समिती, 13. तंबाखू संनियंत्रण समिती, 14. शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती. वर नमूद केलेल्या समित्यापैकी काही समित्यांचे कामकाज व शाळा व्यवस्थापन समितीकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून येत असल्याचे निदर्शनास येत आहे. याशिवाय संदर्भीय समित्यांमध्ये काही ठिकाणी पदांची व त्यामध्ये असलेल्या कार्यांची दुरुक्ती होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच काही समित्यांचे कामकाज शाळा व्यवस्थापन समितीद्वारे करण्यात यावे असेही निर्देश आहेत, जसे शालेय पोषण आहार योजना, नवभारत साक्षरता समिती इत्यादी. वरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या कमी केल्यास मुख्याध्यापक व शिक्षकांना अध्ययन व अध्यापनासाठी व शालेय कामकाजासाठी अधिक वेळ उपलब्ध होणार आहे. याकरिता समित्यांचे एकत्रीकरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. विविध शासन निर्णय तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय, शाळा स्तरावरील परिवहन समिती, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय संकीर्ण 2022 मधील गावस्तर समिती यांचे स्वतंत्र अस्तित्व रद्द करण्यात येत आहे. या शासन निर्णयाद्वारे स्थापन केलेल्या समित्यांचे विलगीकरण खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. समितीचे नाव आहे शाळा व्यवस्थापन समिती आणि यामध्ये समाविष्ट किंवा विलीन करावयाच्या समिती आहेत माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू संनियंत्रण समिती आणि स्क्वॅब स्वयंमूल्यांकन समिती.
दुसरी समिती आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती आणि या समितीमध्ये समाविष्ट किंवा विलीन होणाऱ्या समित्या कोणकोणत्या आहेत? तर विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रारपेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यासाठी गावस्तर समिती अशा समिती या विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमध्ये विलीन होणार आहेत. यापुढं शाळा स्तरावर समाविष्ट करावयाच्या समिती पुढीलप्रमाणे आहेत. 1, शाळा व्यवस्थापन समिती. 2, सखी सावित्री समिती. 3, महिला तक्रार निवारण समिती. 4, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. अशा प्रकारे शाळा स्तरावर या 4 समित्या कार्यरत असणार असून इतर सर्व समित्या आता बंद झालेल्या असणार आहेत. धन्यवाद.